जुई अविनाशच्या रूममध्ये आली, कारण आजोबा अजूनही तिला दिलेल्या रूममध्ये होते. तिनं तिचं आवरलं आणि मग ती आजोबांकडे त्यांना भेटायला गेली. आलात का? हो, आत्ताच आलो, जुई बोलली. कसे आहेत सगळे? आजोबांनी विचारलं. छान आहेत, जुई बोलली. तुम्ही एन्जॉय केला का? आजोबा, होय. तुम्हाला एक विचारायचं होतं. आजोबा, विचारू का? जुई थोडं घाबरून बोलली. हो, विचार. आजोबा, अविनाश त्यांची खरी आई त्यांच्याबद्दल काही कळेल का? जुईने विचारलं आणि आजोबांचा चेहरा एकदम गंभीर झाला. तिच्याबद्दल काय सांगू तुला? नाही कळलं तरच बरं होईल, आजोबा बोलले. आजोबा, प्लीज सांगा ना काय झालं आहे नक्की, कारण त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये आहेत एवढेच मला माहिती आहे. का आहेत ते मला काही माहीत नाही. जुई थोडी निराश होत बोलली. नको माहिती करून घेऊ. तसंही त्या बाईला या घरात काही स्थान नाही. अविनाश आणि त्याचा बाप दोघेही तिचा तिरस्कार करतात. तिच्यामुळेच तर अविनाश असा झालेला, लग्न करत नव्हता. आम्ही दोघं किती प्रयत्न करत होतो त्यांनी लग्न करावं म्हणून, पण तो मात्र लग्न करायचं नाही अशी प्रतिज्ञा घेऊन बसला होता. तिच्यामुळे फक्त लग्न या गोष्टीवरून त्याचा विश्वास उडाला होता. नशीब लग्नासाठी तरी तयार केलं, नाहीतर ह्या जन्मात तरी मला त्याला सेटल झालेलं बघायला मिळालं नसतं. आजोबा निराशपणे बोलले आणि जुई चकित झाली. कल्याणी आंटीनी असं काय केलं की त्यांचा एवढा राग करतात? त्या बिचाऱ्या वेड्या आहेत म्हणून अविनाश लग्न करत नाही का? जुईच्या मनात प्रश्नांची गर्दी होऊ लागली. जुई हाक मारली तशी ती जुई भानावर आली. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तरी पण एक सांगतो, अविनाशला कधीच धोका देऊ नको, नाहीतर तो तुटून जाईल, आजोबा बोलले. हो आजोबा, जुई बोलली आणि पुन्हा ती अविनाशच्या रूममध्ये गेली. अविनाश रूममध्ये नव्हता. इथं आल्यावर एकदाही त्याला ती भेटली नव्हती. बहुतेक आल्या आल्या तो ऑफिसमध्ये गेला असावा. आज तसंही तिची सुट्टी होती म्हणून ती आणि रिया अभिला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेली. थोडा वेळ वाट बघितल्यावर अभि बाहेर आला. या दोघींना बघून तो खूप खुश झाला. त्याने पळत येऊन जुईला मिठी मारली आणि जुईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. ओय, मी पण इथेच आहे, रिया बोलली तसे अभिने लगेच रियाला मिठी मारली. ओय रे माझा राजा, आजकाल खुश असतो, रिया त्याची गाल ओढत बोलली. हो, इथं सगळे चांगले वागतात, अभि आनंदात बोलला. जुईने पर्समधून सगळं अभिच्या आवडीचं काढून त्याच्या हातामध्ये दिलं. अभि खूप खुश झाला. त्याच्याशी थोडं गप्पा मारल्यानंतर जुईला कल्याणीची आठवण आली. रिया, तू आणि अभि बोलत बसा, मी लगेच आले, जुई उठत बोलली. कुठे चालली रिया? आलेच. जुईने रियाला उत्तर देणं टाळलं आणि बाहेर आली. तिने महिला विभागाकडे एक नजर टाकली आणि आसपास बघत त्या दिशेला जाऊ लागली. पण अर्ध्यातच एका नर्सने तिला अडवलं. मॅडम, कोणाला भेटायचं आहे? त्या नर्सने विचारलं. ते कल्याणी आंटी, त्यांना भेटायचं आहे. तिथेच असतात ना?
जुईने समोरच्या रूमकडे इशारा केला. तुम्ही त्यांच्या कोण? नर्सने जुईकडे शंकेने बघत विचारलं. असंच, ओळख आहे आमची. जुई हसत बोलली. सॉरी मॅडम, तुम्ही असं कुठेही जाऊ शकत नाही. ज्यांना भेटायला आलाय त्यांना भेटून जा. इथं तिथं फिरू नका. ती नर्स थोडं हर्ष शब्दात बोलली. जुईचा पुन्हा नाईलाज झाला. ती जिथे रिया आणि अभि होते तिथे पुन्हा आली. जुई, जायचं का? रियाने विचारलं. हो, जाऊया. अभि, तुला आणखी काही हवं आहे का? जुईने अभिला प्रेमाने विचारलं. दीदी मला कधी घेऊन जाणार? अभिने विचारलं आणि जुई नाराज झाली. तिचं मन बेचैन झालं. अरे अभि, आणखी थोडे दिवस वाट बघ. तुझी दीदी नक्कीच तुला घेऊन जाईल. रिया बोलली. तसं अभिची खळी खुलली. तसं दोघांनीही त्याला बाय केलं. त्याचवेळी अविनाश ऑफिसमध्ये फाईलमध्ये डोकं खुपसून बसला होता. आज तो 4 दिवसानंतर ऑफिसमध्ये आलेला, त्यामुळे त्याच्याकडे फ्री टाईम नव्हता. हे हाय अविनाश. राजने त्याच्या समोरच्या चेअरवर बसत त्याला ग्रीट केलं. तसं त्याने डोकं वर काढून राजकडे पाहिलं. हाय अविनाश, क्या बात है. चक्क अविनाश देसाई ऑफिसमधून 4 दिवस बाहेर होते. हे इम्पॉसिबल काम पॉसिबल कोणामुळे झालं? राजने डोळे मिचकावत विचारलं. तू कधी जातोय? अविनाश विषय बदलत बोलला. पुढच्या आठवड्यात. आणि पुन्हा इथं नाही येणार. आणि thanks, तू इतक्या कमी वेळात माझं रेजिग्नेशन एक्सेप्ट केलं. नाहीतर मला आणखी 3 महिने थांबावे लागलं असतं. राज. It's okay. अमेरिकेत नक्की तू कुठे बिझनेस ओपन केला आहे ते डिटेल्स मला फॉरवर्ड कर. अविनाश म्हणाला. हो, तिथे जाताच तुला फॉरवर्ड करतो. बाय the way, miss धडपडी पण 4 दिवस झाले हॉलिडेवर आहे. तुला कल्पना आहे का? राज मागे वळून बोलला. हू? अविनाशने न समजावून विचारलं. जुई रे, कायम तुला येऊन धडकत असते ना, म्हणून म्हटलं धडपडी. राज हसत बोलला आणि अविनाश मात्र पुन्हा फाईलमध्ये डोकं खुपसून बसला. त्यामुळे राज शांत झाला. ओके, सानेंना सगळं हँड ओव्हर करतो. राज बोलला आणि निघून गेला. तो जाताच अविनाशने फाईलमधून मान वर केली आणि काचेतून बाहेर पाहिलं. तिथं जुई नव्हती. त्याला उगीच सगळं भकास वाटू लागलं. त्याने फोन काढून पाहिला. कदाचित तिने एखादा मेसेज केला असेल असं त्याला वाटलं, पण त्याची निराशा झाली. त्याने थोडं रागातच तिचा नंबर डायल केला, पण रिंग होऊनही फोन मात्र रिसीव्ह झाला नाही. वैतागून त्याने फोन टेबलवरून फेकून दिला आणि पुन्हा फाईलमध्ये डोकं घातलं. रात्री जुई बेडवर झोपली होती. रात्रीचे 11 वाजले होते. अविनाशचा आणखी पत्ता नव्हता. कदाचित 4 दिवसाच्या सुट्टीमुळे तिच्या ऑफिसमध्ये ओव्हरलोड झाला असेल म्हणून ती झोपी गेली. तेवढ्यात तिच्या फोनची आठवण आली. दुपारपासून तिने फोन काढलाच नव्हता. हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणून तिने फोन सायलेंटमध्ये ठेवला होता. तिने पटकन पर्स घेतली आणि त्यातून फोन काढला. फोन ऑन करताच त्याचं नोटिफिकेशन वन मिस कॉल आला. One miss call Honey. हे हनी कोण आहेत आत्ता? हनी सिंग का? तिने डोक्यात खाजवत विचार केला, पण तिला कोणीच आठवत नव्हतं. तिने फोन साईडला ठेवला आणि झोपून गेली. रात्री कधीतरी तिला दरवाजा उघडण्याचा आवाज आला, पण तिने मात्र डोळे उघडले नाहीत, कारण तिने दरवाजा आतून लॉक केलेला होता.
आणि बाहेरून फक्त तो अविनाशच्या फिंगरप्रिंटनी उघडू शकतो हे तिला माहीत होतं. ती तशीच डोळे मिटून त्याचा अंदाज घेऊ लागली. कानावर त्याच्या शूजचा आवाज पडत होता. मग वॉशरूमचा दरवाजा उघडून बंद झाल्याचा आवाज आला. काही वेळाने पुन्हा वॉशरूमचा दरवाजा उघडला गेला आणि पुन्हा त्याच्या पावलांचा आवाज जवळजवळ येऊ लागला. पण सोफा तर दुसऱ्या बाजूला होता. मग त्याची पावले इकडे का येत आहेत? या विचाराने जुई घाबरली. उगीच आपण बेडवर झोपलो असं तिला वाटून गेलं. तरीही तिने डोळे उघडले नाही. त्याचवेळी तिच्या नाकात फ्रेशनेसचा वास दरवळला. म्हणजे तो खरंच तिच्याजवळ आलेला. विचारानेच तिच्या चादरीच्या आतमध्ये असलेल्या हातांच्या मुठी घट्ट झाल्या. तरीही तिने चेहरा मात्र नॉर्मल ठेवला. थोड्याच वेळात तिच्या थंड पडलेल्या गालावर त्याच्या गरम बोटांचा स्पर्श जाणवला तसं तिने डोळे उघडले तर समोर त्याचा हँडसम चेहरा दिसत होता. तो अगदी तिच्याजवळ येऊन बसला होता आणि तिच्याकडे एकटक बघत होता. तर तुम्हाला काही हवं होतं का? तिने मागे वळून सरकून बसत त्याला विचारले. मला तुला पाहायचं होतं. सकाळपासून पाहता आलेच नाही. So I was feeling restless. तो तिचे कपाळावरचे छोटे छोटे केस कानामागे सारत बोलला. त्याच्या स्पर्शापेक्षा जास्त तर त्याचे शब्द तिच्या हृदयात फुलपाखरू उडवून गेली. गालावर हलकीशी लाली पसरली. जुई, सकाळपासून आपण एकदाही बोललो नाही, भेटलोसुद्धा नाही. मग तुला नाही का वाटलं की माझ्याशी बोलावं? अविनाशने तिच्या डोळ्यात एकटक बघत विचारलं. त्याच्या मनाची अवस्था तिला स्पष्ट दिसत होती. सकाळपासून ती पण त्याला भेटली नव्हती. पण ती एवढी अस्वस्थ जाणवत नव्हती जेवढी त्याच्या डोळ्यात तिला जाणवत होती. ते मी अभिला भेटायला गेले होते, ती बोलली. माझा कॉल पण तू रिसीव्ह केला नाही. अविनाश पुन्हा बोलला. त्याचा आवाज शांत असला तरी जुई घाबरली होती. तुम्ही मला कॉल केला होता का? सॉरी, मला माहीत नव्हतं, जुई दिलगिरी व्यक्त करत बोलली. Fine, next time don't ignore my calls, तो बोलला आणि तिने मानेनेच होकार दिला. गुड नाईट, तो बोलला आणि हो पुढे झुकून तिच्या कपाळावरचे ओठ टेकवले तसं तिने तिचं शरीर आकसून घेतलं आणि डोळे मिटून घेतले. त्याच्या वरून ओठांचा स्पर्श तिच्या पूर्ण शरीरात ऊर्जा निर्माण करून गेला. तो बाजूला झाला तसं तिने दाबून धरलेला श्वास सोडला आणि त्याच्याकडे पाहिलं. तो उठून सोफ्यावर जाऊन झोपला आणि मग जुई चादर घेऊन झोपली. काही कनेक्शन नसताना तिला अविनाश तिचा नवरा असल्यासारखं वाटत होतं. त्याच्या प्रत्येक कृतीतून त्याची काळजी आणि प्रेम दिसून येत होतं, पण शब्दातून मात्र कधीच व्यक्त होत नव्हतं. तिने डोळे मिटले आणि त्याच्याच विचारात करून गेली. तेव्हा तिला आठवलं की तो बोलत होता की त्याचा फोन रिसीव्ह केला नाही. पण तिला त्याचा फोन कॉल दिसलाच नव्हता. फक्त हनी नावाने मिस कॉल पडला होता. त्याचवेळी तिची ट्यूब पेटली. अविनाशने तिच्या फोनमध्ये हनी नावाने नंबर सेव्ह केलेला होता. तिने नंतर पाहिलं नव्हतं. म्हणजे तो हनी अविनाश आहे? त्यानेच ते नाव सेव्ह केलं का? जुईचा चेहरा अचानक ब्लश करू लागला. डोळे बंद असताना देखील तिच्या गालावर हलकेच हसू उमटलं. इकडे अविनाश सोफ्यावर झोपून तिलाच बघत होता.
निरागस चेहरा आणि त्यावर उडणारे सोनेरी केस आणि त्यात तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले एक्सप्रेशन पाहून तो मंत्रमुग्ध झाला. त्याला कळत होतं की नक्कीच काहीतरी विचार करतेय आणि तिच्या चेहऱ्यावरचा मंद स्माईल बघून तर त्याचाच विचार करत असेल असं त्याला वाटलं आणि तो गालात पण हसला. आज ऑफिसमध्ये जुई तिचं पटपट काम करत होती. 4-5 दिवसाच्या सुट्टीमुळे तिच्यावर कामाचा ओव्हरलोड झालेला. तेवढ्यात तिच्या डेस्कवरचा फोन वाजला. तिने तो रिसीव्ह केला. Come here. पलीकडून त्याचा आवाज आला. तिने फोन ठेवला आणि गडबडीने त्याच्या केबिनमध्ये गेली. ते येताच त्याने तिच्याकडे मान वर करून पाहिलं. File is incomplete. तो फाईल टेबलवर आपटत बोलला. तिने पटकन पुढे येऊन फाईल घेतली. याच्यातला हिटलर जागा झाला. जुईने फाईल व्यवस्थित पकडून घेतली. सॉरी, मी कंप्लीट करते. पटकन बोलली आणि बाहेर गेली. इकडे तिला जाताना पाहून अविनाश गालातच हसला आणि आत्ता तिला काचेतून बघू लागला. तिने डेस्कवर जाऊन फाईल ओपन केली आणि तिच्या चेहऱ्यावर आता आश्चर्याचे भाव आणि सोबतच थोडा आनंद दिसू लागला. ते बघून अविनाशने हसून पुन्हा फाईलमध्ये डोकं घातलं. कारण फाईलमध्ये कामाचे पेपर नव्हते. एकच व्हाईट कलरचा पेपर होता. रेड कलरमध्ये मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, It's a date night. Don't dare to stand me up at 8 PM. Be ready. तिने पुन्हा पुन्हा पाहिलं. त्याने तिला डेटसाठी विचारलं होतं. इम्पॅक्ट विचारल्यानंतर त्याने सरळ सरळ यायलाच सांगितलं.